सांगितलं वृत्तांत संपूर्ण ऐकोनियाचे मुनिगण समस्त ऋषिगण सुखावले.
असो लव आणि कुशेनं असणारे काय केले, मारुती रायाला लक्ष्मणला बांधून नेलं आणि त्या ठिकाणी नेऊन ज्या ठिकाणी भरत शत्रुघ्न बांधलेलं आहे त्या ठिकाणी नेऊन बांधलं. आणि सर्व ही घटना जी काय युद्धामध्ये जी घटना घडली एवढं ऋषी मुनीने असणारे सांगितलं, त्यावेळेस सर्व ऋषी मुनींनी ऐकली आणि सर्व आनंदित झाले आणि आश्चर्यचकित झालेले, तर आश्चर्य करू लागले ऋषी मुनी. पुढे काय होते ऐकून
सीतेसी करोने नमस्कार आनंदे दोघे निर्भर ताईया पिटली बिजवर म्हणत्या पूर्व वर्तले.
ऋषी मुनीला हे सर्व घडलेली घटना सांगत असताना लवकुश सांगत होते, त्यावेळेस सीता मातेनं सर्व ही घटना ऐकली. ऐकल्याबरोबर हृदय भरून भरून आलेलं आहे सीता मातेचं आणि हृदय भरून आलेले आहे असणाऱ्या एवढा विजय असणारा माझ्या मुलांनी कमविलेला आहे असं हिला आनंद वाटू लागलेला आहे.
पुढील पुढे पित्याचे पुत्राचे युद्ध व्हायला परमेशी ऐके होणे समरसे चौघ्या जण मिळतील.
असं आता अध्यायाची समाप्ती थोड्याच दोन वयामध्ये होत आहे. आता काही ग्रंथकर्ते सांगतायत किंवा पित्याचा आणि पुत्राचा उद्याच्या अध्यायामध्ये येणाऱ्या अध्यायामध्ये युद्ध होणार आहे आणि हे चौघ एका जागेवर मिळते, महायुद्ध असणार त्या ठिकाणी बाप लेकाचं होईल. हे अतिशय असणाऱ्या अंतःकरणामधून असणाऱ्या पुन्हा येणाऱ्या अध्यायामध्ये ऐकायचे सर्वांनी असं ग्रंथकर्ते सांगू लागलेले आहे.
एका जनार्दना चरण पुढे रसा निरूपण सुरतेवने सावधान परिसरामायण अति घोर.
ग्रंथकर्ते नाथ महाराज सांगतात तेव्हा एका जनार्दनी शरण पुढे अतिशय रसाळ रसाळ म्हणजे असणाऱ्या अमृतासारखी महान असणारी पुण्यशील कथा आहे. हे सर्वजण आता आज जशाप्रमाणे ऐकले अशीच कथा असणारी ऐकायची, एकाग्र चित्त असणारी कथा ऐकायची आहे असं सांगू लागलेले आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण उत्तरकांडे कार्टिकायाम लक्ष्मण हनुमंत दुत्पती बंधन नाम अष्टमदाय गोरा.